कडेगाव येथे वरिष्ठ न्यायालय व जिल्हा न्यायालय होण्यासाठी कटिबद्ध पृथ्वीराज बाबा देशमुख. कडेगाव येथे वरिष्ठ न्यायालय आणि जिल्हा न्यायालय होण्याच्या मागणीसंदर्भात कडेगाव वकील संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व संघटनेतील सदस्य यांनी कडेपूर येथे सांगली जिल्हा भाजपाचे माजी अध्यक्ष, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांची भेट घेतली. त्यांच्यासमोर विविध अडचणी सांगितल्या आणि विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. वरिष्ठ न्यायालय आणि जिल्हा न्यायालय होण्याच्या मागणीसंदर्भात आपण लक्ष घालण्याची विनंती करण्यात आली आहे. या मागणीसंदर्भात कोर्ट कामकाजामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्या बाबतीत विचारविनिमय झालाय. पृथ्वीराज देशमुख यांनी सर्व विषय व्यवस्थित ऐकून घेऊन येणाऱ्या अडचणींचे लवकरात लवकर निराकरण करण्याचं आश्वासनही यावेळी दिलंय. कडेगाव येथे वरिष्ठ न्यायालय आणि जिल्हा न्यायालय होण्यासाठी तत्पर असल्याचं वर्तवलं. आपण तुमच्यासोबत असून वरिष्ठ पातळीवर मी बोलून घेऊन याविषयी चर्चा करतो, अशी ग्वाही पृथ्वीराज देशमुख यांनी दिली आहे. यामुळे वकील संघटनेत या मागणीविषयी जोर धरून प्रकरण तडीस जाईल अशी आशा पल्लवित झाल्यामुळे समाधान वातावरण झालंय. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.